शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की भूमी आता बाहेर उभी असते. त्याच वेळेला तिच्या हातामध्ये गजरा असतो आणि त्या गजऱ्याबद्दलच्या तिच्या आठवणी जाग्या होतात. जेव्हा तिला हा गजरा आणून दिलेला असतो तेव्हा ती खूप खुश झालेली असते. आकाश तिला म्हणालेला असतो की बायकोला असे छोटे छोटे सरप्राईज दिले ना की ती खुश होते, असं आजी म्हणायची. असं म्हटल्यानंतर त्याने तिच्या डोक्यामध्ये माळलेला गजरा हा तिला आठवतो आणि त्या गजऱ्याचा आता सुवास ती घेत असते आणि ती अशी लाजत असते, गालातल्या गालात हसते आणि तुळशीमध्ये तो गजरा बाहेर टाकून देते आणि पुढे जाणार तितक्यातच तिच्या पायाला एक टोपली लागते आणि खाली वाकून बघते तर त्या टोपलीमध्ये संपूर्ण गजरा असतो. आता मोगऱ्याचा गजरा इतका टोपलीभर आणलाय. आता तसा विचार करून ती म्हणते की बहुतेक हे सगळं आकाशनेच केलंय. खरंच आकाश, तुझ्यामुळे आज माझी सकाळ खूप सुंदर झालेली आहे. आणि हे पाहून आता ती खूपच खुश झालेली असते. आता ती मोगऱ्याच्या गजऱ्यावरून अलवारपणे हात फिरवते आणि त्यानंतर आतमध्ये जाते. आकाश हा किचनमध्ये काहीतरी करत असतो. तितक्यात मागून जाऊन त्याच्या अंगाला ती मिठी मारते आणि बॅकसाईडने मिठी मारून ती म्हणते की खरंच खूप खूप thank you. आता हे ऐकल्यानंतर आकाश आता लाजायला लागतो. त्याला कळत नसतं की नेमकं सायकल राणीचं काय चाललेलं आहे. आता तो समोर बघतो आणि म्हणतो की काय झालं? तेव्हा ती म्हणते की तसं नाही, तू जे केलंयस ते खरंच खूप छान आहे, पण मला सांग की तू सगळा पगार माझ्या गजऱ्यावरच घालवणार आहेस का? पूर्ण टोपलीभर गजरे आणलेस तू. तेव्हा तो म्हणतो की नाही सायकल राणी, मी असं काहीच केलं नाही. तेव्हा ती म्हणते की खोटं बोलू नकोस हा, तुला माहिती आहे ना खोटं बोललं की देवबाप्पा कान कापतो आणि तुझा क्यूटसा कान कापलेला मला तर बाबा चालणार नाही. तो म्हणतो की नाही गं, खरंच सांगतोय सायकल राणी, मी सकाळपासून बाहेरच गेलो नाही तर मग कसं आणणार मी गजरा? तेव्हा भूमी म्हणते की अच्छा, खरंच तू गेला नाही आहेस बाहेर? ती म्हणते की खरं खरं सांग हा. तेव्हा आकाश म्हणतो की हो सायकल राणी, मी गेलोच नाही आहे. मग आता हा गजरा कोणी आणला हा प्रश्न दोघांना पडलेला असतो. दोघंही आता टेन्शनमध्ये असतात. तर इथे माथे फिरू दुष्यंतने त्या मुलीला गळा दाबून मारलेली असते. तिच्या अंगावरून भूमीची साडी टाकलेली असते आणि त्याच्यावर मोगऱ्याची फुलं देखील असतात आणि त्याचबरोबर तिच्या अंगावर भूमीचा देखील फोटो असतो. आता त्यानंतर दुष्यंत म्हणतो की हे बघ भूमी, तू जर माझी झाली नाहीस ना तर तुझी अवस्था या मुलीसारखी करेन, तुलाही मी असंच मारून टाकेन. म्हणूनच सांगतोय की तू लवकरात लवकर माझी हो. आता भूमीचा फोटो त्याने हातात घेतलेला असतो आणि तो वेड्यासारखा हसत असतो. तो म्हणतो की आता तर तू मी हवंय तिथेच कामाला लागलेली आहेस, म्हणून खरंच खूप मजा येणार आहे या सगळ्यामध्ये. आणि हो, मी तुझ्यावर खूप म्हणजे खूप प्रेम करतो. लवकरात लवकर तू माझी हो, नाहीतर तुझं काही खरं नाही. मी लवकरात लवकर तुझाही खात्मा करेल, असं सगळं दुष्यंत आता म्हणत असतो आणि तो अगदी वेड्यासारखा वागत असतो.
तर इथे रागिनी ही अभिजित खाली येण्याची वाट बघत असते. त्याच वेळेला ती हाका मारत असते की अरे अभिजित, पौर्णिमा, अरे आहात कुठे, या लवकर. तेव्हा पौर्णिमा खाली येते आणि बाबा देखील तिकडे उभे असतात. आता पौर्णिमाला ती विचारते की काय गं, अभिजित कुठे आहे, निघायचं लवकर, वेंडरबरोबरची इनामदार वेंडरबरोबर महत्त्वाची मीटिंग आहे, गेलाय तरी कुठे? तेव्हा पौर्णिमा म्हणते की ते काय आहेत ना, आज त्यांना बरं वाटत नाही आहे, पोटात दुखतंय आणि मग म्हणून कणकणसारखं वाटतंय म्हणून ते येणार नाहीत म्हणाले. तेव्हा रागिणी म्हणते की काय याचं, अचानक कशी याची तब्येत बिघडली? नाही म्हणजे आज इनामदार बरोबर महत्त्वाची मीटिंग करायची होती, डेडलाईन ठरवायचे, पुढची कामं कशी आहेत काय आहेत सगळं ठरवायचं आहे आणि अजून हा असा कसा आजारी पडला? तेव्हा मग आता इथे बाबा म्हणतात की आजारपण काय कोणाला सांगून येतं काय गं? आणि त्याच वेळेला मग आता ती म्हणते की कसं करायचं आहे मग, मला वाटतंय की आपणच गेलं पाहिजे असं रागिणी म्हणते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की नाही अहो बाबा, काय आहे ना, ते म्हणालेत की ते वर्क फ्रॉम होमच करणार आहेत, ते घरूनच सगळी कामं करणार आहेत म्हणाले. तेव्हा मग आता रागिणी म्हणते की काय घरूनच काम करणार आहे, अगं त्याला इतका तास मीटिंगमध्ये बसायला जमेल का असं बाबा विचारतात. त्याच वेळेला ती म्हणते की हो नाही म्हणजे तो मला म्हणालाय की करतील ते मॅनेज, म्हणूनच ठीक आहे हरकत नाही. त्याच वेळेला आता इथे लगेचच रागिणी म्हणते की तसं नाही हो, त्याला एकट्याला जमणार आहे काही मीटिंग वगैरे करणं? तेव्हा बाबा म्हणतात की रागिणी अगं असं कसं? तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते की म्हणजे तुम्ही यांच्यावर अविश्वास दाखवताय का, तुम्हाला काय वाटतं की यांना जमणार नाही का ते? मग बाबा म्हणतात की बरोबरच बोलते पौर्णिमा, अगं रागिणी तूच याला या सगळ्यामध्ये कामामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलेलंस ना, मग आता त्याने काम केलं नाही किंवा तुला काही वेगळं वाटतंय का? अगं त्याला या सगळ्याची सवय आहे, तो करेल ह्या सगळं मॅनेज, मला तरी वाटतंय की त्याने काही पहिली मीटिंग केलेली नाही. मग आता रागिणीला म्हणून बाबा म्हणतात की चल ठीक आहे आपण आता निघूया असं म्हणून रागिणीला बाबा घेऊन निघतात आणि वरून आता अभिजित आलेला असतो, तो येतो आणि आता तो हे सगळं काम फत्ते केल्याबद्दल पौर्णिमाला अंगठा दाखवतो आणि तिलाही बेस्ट लक विश करतो. आणि या सगळ्यामध्ये पौर्णिमा देखील खाली उभी राहून हसत ही अभिजितकडे बघत असते आणि रागिणीला चुना लावल्याचा दोघांनाही फार मोठा आनंद झालेला असतो. घरी अक्का आलेली असते, ती आता भूमीला विचारत असते की ही मोगऱ्याची फुलं तुला कोणी दिली? तेव्हा ती म्हणते की नाही, मला तर याबद्दल काहीच माहिती नाही. त्यानंतर मग आता अक्का विचार करू लागते की असं कोण असेल ज्याने तुला फुलं दिली असतील, बघ बाई तुझा कोणी छुपा आशिक वगैरे तर नाही ना गं? तेव्हा असं म्हटल्याबरोबर आता इथे भूमी म्हणते की काहीतरीच काय बोलताय तुम्ही, मलाही माहिती नाही याबद्दल कसं आहे. तेव्हा मग आता अक्का म्हणते की तसं नाही, तू माझ्यापासून हे सगळं लपवून ठेवलंस म्हणून म्हटलं, मग अशी मी पाणी नाही येणार हे सांगायला आले तेव्हा मग मला या आकाशनं सांगितलं की असं असं घडलंय म्हणून. तेव्हा मग भूमी म्हणते की हो म्हणजे आम्ही या घरात राहतो, प्रत्येक वेळेला तुम्हाला कशाला त्रास द्यायचा म्हणून मी काही सांगायला आले नाही, आमचं आम्हीच मॅनेज केलं. तेव्हा मग आता अक्का म्हणते की अगं ए बाई, तुम्ही सगळेजण माझ्या घरी भाड्याने राहताय, मग तुमची जबाबदारी मला घ्यायला नको का? उद्या तुला काही झालं, काही केस वगैरे झाली तर पोलीस आधी येऊन माझा गळा पकडतील आणि त्यानंतर मग पुढचं बघतील, त्याच्यामुळेच मग मी तुला विचारायला भागच आहे आणि तुमची मदत करणं भागच आहे, त्यात त्रास कसला आलाय? त्रास म्हणे.
जाऊ दे, ठीक आहे, हे जे सगळं असेल ते असून दे. मी एक काम करते, मी जरा चाळीमध्ये विचारते की नेमकं या गजऱ्यांबद्दल कोणाला काही माहीत आहे का ते. कसं आहे ना, चाळीमध्ये रात्रीपर्यंत सगळेजण जागे असतात, कोणाला काही काही समजले, चाहूल लागले तर मी बघते काय असेल ते. बरं जाऊ देत चला. अशी टोपली देऊन ती तिथून निघून जाते. आणि त्यानंतर मग अचानकच तिचा पाय दुखायला लागतो. भूमी जाऊन पळत म्हणते की अक्का काय झालं? भूमी आकाशला स्टूल आणायला सांगते आणि अक्काला बसवते आणि म्हणते की नेमकं काय झालंय? तेव्हा अक्का सांगते की अगं हे थंडीचे दिवस आहेत ना, या दिवसांमध्ये माझ्या पायामध्ये गोळा येतोच, वाताचा त्रास आहे ना मला. तेव्हा ती म्हणते की द्या तुमचा पाय द्या जरा मला. तेव्हा अक्का म्हणते की अगं राहू दे, तुला कशाला उगीच त्रास. तेव्हा भूमी म्हणते की द्या म्हणते ना पाय, बघू जरा चोळून दिला की बरं वाटेल. आता भूमी ही तिचा पाय चोळून द्यायला लागते. तर आता क्लायंट हे घरी आलेले असतात आणि त्याच वेळेला अभिजित हा मीटिंगमध्ये असतो आणि तो म्हणतो की हे बघा, आपली जी डील आहे ना ती आता होणार आहे. तितक्यातच आता जे राजे असतात ते म्हणतात की ठीक आहे, आपले जे लॉ मटेरियल आणि सप्लायर्स वगैरे आहेत ना त्यांना आपण साईटवर पाठवून देऊया आणि वेंडर्स देखील लवकरात लवकर काम सुरू होईल. तेव्हा आता अभिजित म्हणतो की ते चालेल, पण हे घ्या, ही फाईल घ्या आणि या वेळेप्रमाणे आणि या फाईलप्रमाणे सगळे रेट्स असतील. त्याच वेळेला अभिजित ते फाईल दिल्यानंतर राजेसाहेब आणि त्याचे सहकारी ती फाईल्स आणि रेट बघू लागतात. त्याच वेळेला त्यांच्यामध्ये आपापसामध्ये कुजबूज चालू होते. तो म्हणतो की अहो अभिजित साहेब, हे जे रेट्स आहेत ते अगदी जास्त आहेत, नाही म्हणजे इतके रेट जास्त घेतले तर आमच्या हातून काम निघून जाईल हो. तेव्हा मग आता असं म्हटल्याबरोबर अभिजित म्हणतो की हो मला त्याची कल्पना आहे, पण काय आहे ना, काम झालं ना तर या रेटनुसार होईल, नाही तर नाही होणार. मग आता लगेचच राजे म्हणतात की तसं नाही, रागिनी मॅडमने ही जर रेट्स बघितले ना तर सगळ्यात पहिले ते आम्हाला प्रश्न करतील की यावेळेला इतका रेट कसा घेतलात. त्याच वेळेला आता पौर्णिमा म्हणते की हे बघा, तुमचं म्हणणं रास्त आहे, पण काय ना आता जर काही मॅडमने विचारलं ना तर त्यांना तुम्ही सांगा की मॅडम महागाई किती वाढली आहे, बाहेर किती रेट चालले आहेत, म्हणूनच आम्ही रेट वाढवला आहे, असं सगळं काहीतरी बोला आणि त्यांना गुंडाळा. बाकी सगळं जे काही पुढे असेल ना ते मी पाहून घेतो. त्याचबरोबर पौर्णिमा देखील म्हणते की हो तुम्ही काही काळजी करू नका आणि काय आहे ना आपलं हे काम याच रेटनुसार चालेल. आणि बाकी लगेचच पुढे तो माणूस म्हणतो की तसं नाही, तुमचे ऑडिटर लगेचच आपल्याला पकडतील. तेव्हा आता अभिजित म्हणतो की काय आहे ना, जे ऑडिटर अपॉइंट केलेले आहेत ना ते अभिजित पटवर्धननेच अपॉइंट केले, त्याच्यामुळे तुम्ही घाबरण्याची गरज नाही, तुम्ही फक्त तुमच्या फायद्याचा विचार करा, असं म्हणून त्यांना सगळेजण घालवून लावतात. आणि मग ते निघून गेल्यावर इथे अभिजित आणि पौर्णिमा दोघंही खुश होतात. पौर्णिमा म्हणते की खरंच अभिजित, जे का काही काही काम झालं ना अगदी मस्त झालं यार, आणि मला तरी वाटतंय ना की आता ही लोकं हे सगळं काही हँडल करू शकणार नाहीत आणि तू जे काही आज काम केलं ना त्यावरनं आज खरंच मजा येऊन गेली आणि इथून पुढे जे काही होणार आहे ना ते फार भारी होणार आहे आणि खरंच तू स्वतःच्या फायद्याचा विचार केलास ना हे पाहून मला खरंच खूप बरं वाटलं. आणि त्याला फोन येतो म्हणून तो बाजूला निघून जातो. तितक्यातच आता पौर्णिमा मनातल्या मनात म्हणते की मिसेस रागिनी पटवर्धन, तुम्हाला काय वाटलं की तुम्ही फार हुशार आहात? नाही, तुमच्या बाजूने तुमच्या मुलाला मी आता ठेवलं नाही आणि तुमच्या हाताने तुमच्या प्रॉपर्टीला सुरुंग लागतोय.
तरी ते आकाश आणि भूमी दोघंजणही कामासाठी निघालेले असतात. तेव्हा आता सायकल राणीचा हात धरून आकाश म्हणतो की मला कळत नाहीये ती फुलं नेमकी आपल्या घरापाशी कोणी ठेवली असतील. तेव्हा आता आकाशला खूप काळजी वाटत असते. हे पाहून भूमी म्हणते की हे बघ आकाश, तू काळजी करू नकोस. त्याच वेळेला तो म्हणतो की सायकल राणी, हे बघ, तुला काही झालं तर मला ना तुझी काळजी वाटते. एक काम कर, तू ना या साईडने ये जरा, तू या साईडने चाल, असं सगळं तो तिला बोलायला लागतो. त्याचबरोबर आता इथे आकाश म्हणतो की मला तर काळजी वाटते, हे सगळं कोण करेल बरं आणि असं का केलं असेल, आणि त्या दिवशीही तुला कोणीतरी त्रास दिला ना, मला लक्षात आहे तुला कोण त्रास देत असेल, असं तो म्हणतो. तेव्हा आता त्यावर ती म्हणायला लागते की काळजी करू नकोस, असंही झालं असेल की एखाद्या फुलवाल्याने दुसऱ्या ठिकाणी फुलं ठेवायची होती आणि चुकून आपल्या ठिकाणी दरवाज्यात ठेवली असतील, ठीक आहे, काही हरकत नाही, चुकून झालं असेल असं. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की चल सायकल राणी, मी ना तुला तुझ्या ऑफिसपर्यंत सोडायला येतो. तेव्हा ती म्हणते की अरे कशाला, तुझा परत तुला उशीर होईल ना. तेव्हा मग आकाश म्हणतो की तसं नाही, मी मुकदमांशी बोलेन ना, त्यांना म्हणेल की मला थोडासा वेळ झाला. तेव्हा ती म्हणते की काहीच गरज नाही आहे, तू जा तुझा तुझा कामाला आणि कशाला उगीच वेळ करायचा ना, मी जाईन, माझी माझी बस आली तर ठीक आहे, नाही तर मग मी रिक्षाने जाईन, तू जा बघू, असं म्हणून ती त्याला जायला सांगते. आणि पुढे चालत आल्यावर आकाशच्या लक्षात येतं की भूमीचा टिफिन हा त्याच्याचकडे राहिलाय. तो म्हणतो की सायकल राणी आता काय खाणार आणि पैसे वाचवायचे म्हणून ती बाहेर काही खाणार देखील नाही. आता असा विचार ती करू लागते. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की भूमीचं सगळं काही पिशवीतलं सामान खाली पडलेलं असतं, पैसे देखील पडलेले असतात. तेव्हा आकाश म्हणतो की सायकल राणी, हे काय करत होतीस तू? अगं तू तर मला म्हणालीस की रिक्षेने नाही तर मग तू बसने जाशील, मग तू चालत इथपर्यंत आता येत होतीस, तू चालत चालत तुझ्या ऑफिसला चाललेलीस का? असं आता भूमीला आकाश विचारतो आणि तिला काहीही प्रश्नाचं उत्तर पुढे सापडत नसतं. त्यानंतर इथे अक्का आता आकाशला म्हणते की अरे बाबा, तुला का शिकायची आहे सायकल, कशाला हवी आहे सायकल शिकायला? तेव्हा आकाश म्हणतो की काय आहे ना, माझ्या डोक्यामध्ये ना एक छान आयडिया आली आहे. बरं आता ते सगळं जाऊ देत, पहिले ना मला ही कॅरियर शिकू देत आणि त्यानंतर मग मी माझी जी काही आयडिया आहे ना ती तुम्हाला सांगेन. असं म्हणून आता ती रिक्षा, ती सायकल तो घेतो आणि त्यानंतर तो चालायला लागतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.